म्हणजे ठाणे जिल्हा तर आहेच पालघर आहे भिवंडी आहे कल्याण आहे अकोला आहे, आहे संभाजीनगर आहे सोलापूर पुणे नगर जिल्हा जालना हां अहिल्यानगर मल नागपूर मला वाटतं महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातले आज उबाटाचे पदाधिकारी काँग्रेस राष्ट्रवादीचे पदाधिकारी इतर अनेक पक्षांचे पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये दाखल झालेत त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश के है। मना पासुन मना पासुन केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मनापासून त्यांना शुभेच्छा देतो खरं म्हणजे विधानसभा निवडणुका महाविकास आघाडी जिंकणार आणि मंत्रिमंडळ देखील त्यांनी जाहीर केलं होतं आणि मोठे फाईव्ह स्टार हॉटेल देखील बुकिंग केले होते परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीच्या अडीच वर्षाच्या कामावर विश्वास ठेवून त्यांच्या सर्व फाईव्ह स्टार हॉटेलची बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुतीचं राज्य महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन केलं खरं म्हणजे विधानसभा तो एक झाकी आहे आता महापालिका और बाकी है काय म्हणतो त्याला हे एप... ये <tryler> ट्रेलर ये तो ट्रेलर है काम करणारे लोक पाहिजे लोकांमध्ये लोकांची संवाद साधणारे लोक पाहिजेत लोकांचे सुख दुःख विचारणारे लोक पाहिजेत आणि म्हणून ते काम आम्ही करतोय लोक सर्व સરકાર શિવસે નિવુક याचा फायदा घेणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये माहिती होईल यावर प्रवक्त्यांनी म्हटलेलं आहे आणि मी सांगतो काय आता कुठंतर जवळ म्हणजे याच्यामध्ये जे घटनाबाह्य सरकार घटनाबाह्य मुख्यमंत्री यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजींना भरतूस म्हणणारे तू तर असेल नाही तर मी तर राहीन अशी टोकाची भाषा करणारे एवढ्या लवकर रंग बदलतील असं वाटलं नव्हतं सरडा पण रंग बदलतो पण अशा प्रकारचा नवीन नवीन जात पहिल्यांदा पाहिजे ज्यांनी लोकांना लोकांनी ज्यांना झिडकारलं लोकांशी लोकांच्या बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांची ज्यांनी प्रतारणा केली आता जनतेने त्यांना जागा दाखवून दिली आणि मतदारांनी त्यांचा कचरा केला आणि त्यामुळे कुठंतरी ते आता कुणाचं तरी आता मी सांगितलं तुम लढो हम कपडा सांभाळते तुम लढो हम बुके बोकेदेखी आते असं मी एकदा म्हटलं होतं त्यामुळे <laughs> मुख्यमंत्र्यांना मो तर कोणीही भेटू शकतो मुख्यमंत्र्यांना तर कुठल्याही पक्षाचा नेता भेटू शकतो मुख्यमंत्र्यांना सर्वसामान्य माणूसही भेटू शकतो मलाही अनेक लोक भेटत होते मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांनाही लोक भेटत आहेत परंतु अतिशय डोकाचा मत्सर वेष आणि ज्यांना जेलमध्ये टाकण्याचं कारस्थान करणाऱ्या लोकांनी इतक्या लवकर त्यांना उपरती सुचली चांगली गोष्ट आहे त्यांना देवाने सद्बुद्धी द्यावी सर मराठी भाषा मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावी म्हणून आपल्याच सरकारच्या काळामध्ये आपण मुख्यमंत्री असताना या निर्णय झालेला आहे मात्र आता सुद्धा विरोधक टीका काय करतायत की या सगळ्या मंत्र्यांना संस्कृती आणि संस्कार शिकवणं गरजेचं आहे मराठी भाषा अरे बाबा त्यांना संस्कृती आणि संस्कार महाविकास आघाडीला महाराष्ट्रातल्या जनतेने शिकवलेले आहेत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संस्कार काय आहेत हे जनतेने दाखवलं कारण ते शिव्या शापाशिवाय दुसरं काय देत नव्हते शिव्या शाप आणि आरोप पहिल्या सरकार स्थापन झाल्यापासून शिव्या शाप आणि आरोप याशिवाय दुसरं त्यांनी काही केलं नाही परंतु आम्ही संस्कृती आणि महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कार जपले बाळासाहेबांचे संस्कार जपले आम्ही आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही आम्ही आरोपाला कामातून उत्तर दिलं शिव्या शापाला देखील कामातून उत्तर दिलं आणि म्हणून जनतेने त्यांना संस्कार आणि संस्कृती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिकवली बघा आता तर दोनशे बत्तीस आमदार आलेत ना दोनशे बत्तीस महायुतीचे मी तर सांगितले होते दोनशे प्लस दोनशे बत्तीस आले सच्ई का आता सच्चाई जी आहे त्याचा बोलबाला झालेला आहे सत्याचा विजय झालेला आहे आणि म्हणून तुरेका मुकाला म्हणतात ना ते झालं आणि म्हणून जेव्हा हार होते तेव्हा मग निवडणूक आयोग सुप्रीम कोर्ट याच्यावर आरोप करण्याचं काम होतं आता ई व्ही एमवर आरोप केले आणि म्हणून काय म्हणतो त्याला आपण मराठीमध्ये नाचता येईना अंगण वाकडे आणि म्हणून जेव्हा यश मिळतं तेव्हा ई व्ही एम चांगलं जेव्हा अपयश मिळतं तेव्हा ई व्ही एम दोषी वाईट अशा प्रकारची वृत्ती आहे आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला कळून चुकलेलं आहे त्यामुळे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये देखील महायुती प्रचंड सगळ्यात निवडणुका जिंकेल सर शेवटचा प्रश्न शरद पवार यांनी विधानसभेचा अपयश स्वीकारलेला आहे ते असं म्हणत आहेत की गाफील राहिल्यामुळे हा जो अपयश आहे ते आपल्या पत्रात पडतो खरं म्हणजे ते परिपक्व नेते आहेत मोठे नेते आहेत ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत त्यामुळे त्यांनी जे म्हटलेलं आहे ते इतर लोकांनी पण ते मान्य केलं पाहिजे शिव्या शाप देणाऱ्यांनी देखील ते दे शिकून घेतलं पाहिजे ते आत्मसात केलं पाहिजे